नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
दबंग परीक्षाविधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडेंच्या विशेष पोलीस पथकाचा मटका अड्ड्यावर छापा. 1,61,560 रुपयांच्या मुद्देमालासह दोन मटकाबुकी व 22 जणांना केले जेरबंद. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षाविधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पोलीस पथकाची जिल्ह्यात नियुक्ती केलेली असून या पथकाचा प्रमुख उद्देश व हेतू जिल्ह्यातील अवैध व्यवसायाला, गुन्हेगारीला आळा घालणे, त्यास पायबंद घालणे हा असून अल्पावधीतच हे पथक जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील तळागाळातील गावापर्यंत पोहोचत त्यांनी अवैध व्यवसायावर छापे धाड टाकत लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून अवैध व्यवसाय करणाऱ्या अनेक आरोपींना जेरबंद करून कायद्याची चपराक लावली आहे. जिल्ह्यातील अवैध व्यवसायावर करत असलेल्या धडाकेबाज कारवाईमुळे परीक्षाविधीन दबंग पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे हे चर्चेत आले आहेत. अशातच खाडे यांच्या विशेष पोलीस पथकाने अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका श्रीरामपूर शहरात मटका अड्ड्यावर छापा टाकून दोन मटका बुकीसह 22 व्यक्तींना पकडत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केल्याचे वृत्त मिळते. सदर दोन मटका बुकीसह 22 आरोपी इसमांवर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक करण्यात आली आहे. सविस्तर वृत्त असे की शुक्रवार दिनांक 27 जून रोजी दुपारच्या सुमारास श्रीरामपूर शहरातील पूर्णवाद नगर येथे मटका अड्डा सुरू असल्याची माहिती खाडे यांच्या पथकाला मिळाली. त्यानुसार या पथकाने सदर मटका अड्ड्यावर छापा धाड टाकत नामे मुनीर पठाण, अभिजित मुथा या दोन प्रमुख आरोपी मटका बुकीसह इतर मटका खेळणाऱ्या 22 आरोपींना अटक करण्यात आली व त्यांच्यावर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरच्या या कारवाईमध्ये रोख रक्कम, मोबाईल फोन, सॅमसंग कंपनीचे प्रिंटर असा एकूण 8,61,560 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याची माहिती मिळते.
परीक्षाविधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या विशेष पोलीस पथकाने जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील अवैध व्यवसायावर छापे टाकत लाखोंचा मुद्देमाल हस्तगत करत अनेक अवैध व्यवसाय करणाऱ्यांना अटक करून त्यांना तुरुंगाची हवा खायला लावली असून खाडे यांनी अवैध व्यवसाय विरोधात उचललेलं कठोर पाऊल हे कौतुकास्पद आहे. त्यांच्या या धडक कारवाईचे सर्वसामान्य व जागृत नागरिकांनी स्वागत व समाधान व्यक्त केले आहे. सदरची धडक कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाचे परीक्षा वीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक फौजदार Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Ajay Sathe, Arvind Bhengardive, Mallikarjun Bankar, Dinesh More, Umesh Khedkar, Sunil Pawar, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Vijay Dhakane, Deepak Jadhav, Jalindar Dahiphale यांच्या पथकाने केली आहे. श्रीरामपूर प्रतिनिधी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी, अहिल्यानगर तालुका श्रीरामपूर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.